सध्या ओबीसी आरक्षण पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात अडकल्याचं पाहायला मिळतं स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं, कारण त्याला आव्हान दिलं गेले. काही जिल्ह्यांमध्ये पन्नास टक्क्याच्या पुढं आरक्षणाची प पर्सेंटेज जात असल्यामुळं त्याला पुन्हा आक्षेप घेतला गेल्यामुळे एका अर्थाने सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचंच उल्लंघन झाल्याचं बोललं जातं. म्हणून आता चे सुनावणी पुन्हा शुक्रवारी आहे, पण त्यामुळं निवडणुकांचं भवितव्य आधांतरी आहे की काय अशी एक चर्चा राज्यात सुरू झालेली आहे. पण ज्याच्यासाठी ओबीसी आरक्षणासाठी ही सगळी मंडळी भांडतायत, मग तेच जर गेले तर पुढं काय, असे अनेक प्रश्न आहेत. आपल्यासोबत लक्ष्मण हाके आहेत. मला सांगा काय मग ओबीसी आरक्षणाचं काय?
हे बघा, बांटिया समितीच्या शिफारसीनुसार जर आरक्षण द्यायचा प्रयत्न झाला तर ओबीसीचं आरक्षण अर्ध्यावर येणार आहे आणि अर्ध आरक्षण संपणार आहे. त्यामुळे बांटिया समितीला आमचा पूर्णतः विरोध आहे, पहिली गोष्ट. आणि सुप्रीम कोर्टानं या रिझर्वेशन संदर्भात महाराष्ट्राच्या पार्श्वभूमीवरती विकास किसनराव गवळी केसमध्ये ट्रिपल टेस्ट करायला सांगितली, डेडिकेटेड आयोग निर्माण करायला सांगितलंय. आणि ही या ट्रिपल टेस्टला बांटिया समिती आहे, आयोग थोडंच आहे बांटिया.
पण सरकार तेच बांटिया समिती म्हणते ना, पण त्याच्यानुसारच मध्ये आपल्याला आरक्षण दिलं ना,
आणि अशा काय असं कुठलंही एक्झर्शन केलेलं नाही.
जागा कमी झालं तर त्याच विषयात ना,
बांटिया बांटिया समितीनं ट्रिपल टेस्ट केलेली नाही, व्यापक सर्वे केलेला नाही, तुलनात्मक ॲनालिसिस केलेलं नाही. त्यामुळे बांटिया समिती चार दिवसामध्ये काही जादूची कांडी आहे का बाटिया बांटिया समितीच्या हातामध्ये? बांटिया समितीला आम्ही मानणार नाही. बांटिया समिती आयोग असत नाही आणि ती चॅलेंजिंग आहे. त्यामुळे बांटिया समितीच्या शिफारशीनुसार शासनानं या फंदात पडू नये, नाहीतर ओबीसी निवडणुकांवरती बहिष्कार घालेल.
मग पुढं काय आता?
पुढं म्हणजे ओबीसी आंदोलन करेल. ज्या महाराष्ट्राच्या पार्श्वभूमीवरती हा निकाल आला तो महाराष्ट्र ट्रिपल टेस्ट करायला तयार नाही, इम्पेरिकल डेटा कलेक्ट करायला तयार नाही. ही आमची मागणी पहिल्या दिवसापासून आहे.
आता
महाराष्ट्राच्या मागून बिहारनं केली, कर्नाटकानं केली, तेलंगणानं केली, उत्तरांचलनं केली. मग महाराष्ट्रामध्ये असा ओबीसी आरक्षण चॅलेंज होत असताना महाराष्ट्रातली सरकारं नक्की काय करतात? महाराष्ट्र सरकार असेल किंवा निवडणूक आयोग असेल आणि न्यायालय त्यांच्या निर्णयावरती ठाम आहे.
तोडगा काय याच्यात?
तोडगा जोपर्यंत लार्जर बेंच बसणार नाही, जोपर्यंत triple test empirical data collect होणार नाही, तोपर्यंत ओबीसी आरक्षणावरती, एस टी एस सी रिझर्वेशनवरती अशा पद्धतीला आपल्याला अडचणीला सामोरं जावं लागणार आहे. शासन परत एकदा फिरून भोपळे चौकात येऊन थांबलेलं आहे, कारण हे माहिती आहे.
हो, पण गेली सात वर्षे इलेक्शन नाही आहेत. ह्याच ओबीसीचं आरक्षण देऊन गेली दोन अडीच वर्षे इलेक्शन थांबल्या होत्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांचे, आणि पुन्हा आता तुम्ही म्हणता तसं पुन्हा फिरून भोपळे चौकात, मग उपयोग
हो उपयोग, कारण इथलं गव्हर्नमेंट लोकल बॉडीच्या निवडणुकीकडं गांभीर्यानं बघायला तयार नाही. हे सगळी अडचण कुणी निर्माण केली तर शासनानं निर्माण केली. शासनाला कायदेशीर सल्ला देणारे कोण लोक आहेत की नाही, आणि त्याचा पगार होतो की नाही?
अटर्नी जनरल वगैरे काय?
आता उद्याच्या तारखेमध्ये जर सुप्रीम कोर्टाने स्टे लावला तर दोन तारखेला मतदान आहे, त्याचं काय?
निवडणुका रद्द होऊ शकतात, कारण सुप्रीम सुप्रीम आहे. सुप्रीम कोर्टानं जजमेंट दिल्यानंतर देशभरामधल्या राज्यांनी याच्यावरती काम करायचा प्रयत्न केला, महाराष्ट्रामध्ये मध्ये मध्ये मात्र होत नाही. याचा अर्थ सुप्रीम सुप्रीमचं मालक कोण होऊ शकतं का?
पण आता जातन्याय जनगणना मान्यता मिळेल ना केंद्रातनं, सरकार म्हणेल त्यावेळेस करू आपण,
अरे पण ते कधी मग ते आल्यानंतर होतील निवडणुका, त्याच्या अगोदर कशा घेणार?
मग तोपर्यंत नको.
प्रश्नच नाही. कायदा आहे ना शेवटी.
पण लोकशाही मग कसं,
आ कोर्ट ऑफ कंटेम्प्ट कोण करणार? कोर्टाच्या निर्णयाचं उल्लंघन कोण करणार? त्यामुळं मधला मार्ग नाही.
मधला मार्ग काय मग याच्यात?
जोपर्यंत ट्रिपल टेस्ट होणार नाही, जोपर्यंत लार्जर बेंच बसणार नाही, जिथं जिथं एस टीचं रिझर्वेशन हे एस टीच्या लोकसंख्येच्या प्रमाणात राहतं, मग असं राहिलं तर ओबीसीचं आरक्षण शून्यावर येईल. याच्यावरती खूप मोठं अमेंडमेंट कराव्या लागतील.
आता जे आदिवासी जिल्हे आहेत, म्हणजे तिकडं ठाणे असेल, हा पेसा ॲक्ट लागू आहे, तिथं स्वाभाविक होणारच आहे.
पेसा ॲक्ट लागू आहे, पेसा ॲक्ट होणारच आहे. त्यामुळं त्याच्यावरती निर्णय घेण्यासाठी लार्जर बेंच बसावं लागेल, घटनात्मक दुरुस्त्या कराव्या लागतील, त्याशिवाय हे होणार नाही.
मग तोपर्यंत इलेक्शन नको,
प्रश्नच नाही, होणारच नाही ना. सुप्रीम कोर्टाचं जजमेंट नसतं तर घेऊ घेतलंही असतं, पण सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे, मग परत कोणतरी चॅलेंज करणार, परत ते रद्द होणार, फिरून भोपळे चौकात आहे.
मग पुढं काय आता
पुढं काय, निवडणुका रद्द होऊ शकतात, प्रश्नच नाही.
होऊ शकतात. मग उद्याच्या निकालात तुम्हाला असं थेट अंदाज वर्तवतो इलेक्शन थांबू शकतो.
सुप्रीम कोर्ट जर स्वतःच्या निर्णयावर ठाम राहिलं तर उद्याच्या निवडणुका रद्द होऊ शकतात. मी कायदेशीर भाषा तुम्हाला सांगतोय.
मग याला मार्ग काय? कारण सरकार म्हणतं आम्हाला ओबीसीना आरक्षण द्यायचं, सत्तावीस टक्के आरक्षण देऊनच त्यांनी इलेक्शन जाहीर केले.
मार्ग लार्जर तुम्हाला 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 इम्पेरिकल डेटा कलेक्ट करायला सुप्रीम कोर्टानंच सांगितलेलं आहे.
मग बांटिया समितीचं कारण देते ना सरकार ते ना,
बांटिया समिती हा आयोग नाही, बांटिया कमिटीनं ट्रिपल टेस्ट केलेली नाही. त्यामुळे बांटिया ही एक समिती आहे. बांटिया काही जज वगैरे आहेत का रिटायर्ड? कुणी अधिकार दिला बांटिया समितीला?
पण ते तोच ग्राह्य धरून तर मध्ये जागा कमी झाली ना.
असं शक्यच नाही. एक अधिकारी इम्पेरिकल डेटा कलेक्ट करतो. सुप्रीम कोर्ट काय म्हणतंय? सुप्रीम कोर्ट म्हणतंय की इम्पेरिकल डेटा कलेक्ट करा. सुप्रीम कोर्ट म्हणते की ट्रिपल टेस्ट घ्या. बांटिया समितीला
तुम्ही स्वतः राज्य मागासवर्ग आयोगात होता त्यावेळेस या सगळ्या गोष्टी चर्चेला आलेल्या आहेत. तुम्ही पुढं काय झालं काहीच नाही.
आलेल्या होत्या आलेल्या होत्या आलेल्या होत्या तत्कालीन महाविकास आघाडी सरकारनं साडेतीनशे कोटी रुपये द्यायचं आमच्या अकाउंटला जमाही केलेले होते, लगेच रिटर्न माघारी घेतले, निर्णय रद्द केला त्यांनी. बांटिया समिती बसवली. बांटिया हे अधिकारी आहेत, बांटिया थोडीच कुठल्या न्यायालयाचे रिटायर्ड जज आहेत. त्यामुळे बांटिया समिती आहे, समितीला कोणी अधिकार दिला?
मग पण असंही होऊ शकतं ना, आता ज्या जिल्ह्यामध्ये उदाहरणार्थ पुणे जिल्ह्यात त्रेचाळीस टक्के आरक्षण बसतंय, म्हणजे जे पन्नास टक्क्याच्या आत रिझर्वेशन आहे तिथले इलेक्शन व्हायला काय हरकत आहे मग?
अहो तुम्ही महाराष्ट्रातलं काय बोलताय? महाराष्ट्रात निर्णय होऊन देशभरातल्या स्टेटने याच्यावरती काम केलं ना. सुप्रीम कोर्टाच्या पुढं कोणीही जाऊ शकत नाही, सुप्रीम सुप्रीम आहे. त्यामुळं महाराष्ट्र शासनाला या गोष्टीवरती काम करावंच लागेल.
काय केलं पाहिजे शासनानं असं?
ट्रिपल टेस्ट घ्यावी लागेल, इम्पेरिकल डेटा कलेक्ट करावे लागेल.
ते काय एका दिवसात होणार नाही,
होणार नाही, वर्षभर लागू शकतो त्याला. आम्ही जो रोड मॅप बनवला होता तो प्रश्नच नाही ना.
मग तोपर्यंत इलेक्शन लांबवायचे.
सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे ना, जजमेंट तुम्ही कोर्ट ऑफ कंटेम्प्ट म्हणजे कोर्टाच्या निर्णयाचा उल्लंघन, शासन झोपलंय.
मग इतक्या वर्ष सुनावणी सुरू आहे त्याचं काय?
हं?
शासन झोपलंय, शासन याच्यावरती काम करायला तयार नाही.
मागणी काय मग आता तुमची?
मागणी आमची अशी आहे की सुप्रीम कोर्टानं जे जजमेंट दिलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला इम्पेरिकल डेटा कलेक्ट करावा लागेल, ट्रिपल टेस्ट घ्यावी लागेल, त्याच्यामध्ये घटनात्मक दुरुस्ती करावी लागेल, त्याच्यावरती लार्जर बेंच बसावं लागेल, तरच याच्यावरती निर्णय होणार आहे. जिथं जिथं आदिवासी कायदा आहे, जिथं पेसा ऍक्ट आहे,
तोपर्यंत निवडणुका आता समजा उद्याच्या तारखेमध्ये शासनाने अशी भूमिका घेतली ज्याच्यामध्ये पन्नास टक्के आरक्षण आहे ते आम्ही इलेक्शनवर रोखतो, बाकीचं बघू नंतर, मान्य आहे का तुम्हाला?
अहो कोर्टाला कसं मान्य असेल? मला मान्य असून काय उपयोग आहे? महाराष्ट्र शासन काही निर्णय घेईल. बायपास कशासाठी शोधतोय वेळोवेळी महाराष्ट्र शासन? सुप्रीम कोर्टानं जे जजमेंट दिलंय त्याच्यावरती ती सुप्रीम कोर्ट ठाम आहे. आता सुद्धा निवडणुका घ्यायला जो जी परमिशन दिली ती सुद्धा कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहूनच आहे.
हो.
त्यामुळे उद्या निवडणुका झाल्या तर परवा या सगळ्या रद्द होऊ शकतात. काय करायचं? उद्या निवडणुका झाल्या, सगळे कॉर्पोरेटर, सगळ्या नगरपालिका सगळ्या अस्तित्वात आल्या आणि वर्षभरात निर्णय रद्द झाला, काय करायचं? त्यामुळं ट्रिपल टेस्ट ही कंपल्सरी आहे, लार्जर बेंच बसणं आवश्यक आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्याशिवाय लोकल बॉडीच्या निवडणुकीला अर्थ आहे असं मला वाटत नाही.
मग आता जे सध्या प्रचार सुरू आहे त्याचं काय? नगर परिषद
प्रचार सुरू आहे. जे शासन आणि निवडणूक आयोग, निवडणूक आयोगानं सुद्धा या गोष्टींचं एकदा कोर्टाला एखादं नोटीस किंवा एखादी विचारणा करून घ्यायला हवी होती की तुम्ही दोन हजार बावीस पूर्वीची पूर्वस्थिती सांगितली, मान्य आहे, पण या या इथं इथं ओव्हरलॅप होतंय किंवा शंभर टक्क्यापर्यंत रिझर्वेशन जातंय, तिथं आम्ही तुमचं मार्गदर्शन द्या असं निवडणूक आयोगानं म्हणायला हवं होतं. म्हटलेलं नाही.
मी चूक कोणाची याच्यात?
निवड ह्याच्यात चूक निवडणूक आयोग सुद्धा चूक करतंय आणि इथलं शासन सुद्धा घोड चूक करतंय.
मार्ग काय याच्यावर?
मार्ग काहीच नाही, निवडणुका रद्द होणं, कारण सुप्रीम कोर्ट जर त्यांच्या निर्णयावर ठाम राहिलं शंभर टक्के निवडणुका रद्द होऊ शकतात.
मी असा हा पेच बनलेला आहे ओबीसी आरक्षण आणि इलेक्शन संबंधित, त्यामुळे उद्याच्या निकालात काय होतंय ते त्याच्यावरच सगळं पुढचं निवडणुकाचं भवितव्य आणि ओबीसी आरक्षणाचं भवितव्य अवलंबून असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडबोर, चंद्रकांत पुंदे, झी मीडिया, पुणे.